अ, काल रोजी सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान वागळे इस्टेट पोलीस स्टेशन हद्दीतील ज्ञानसाधना कॉलेजच्या पाठीमागे असलेल्या साठेवाडी येथील काही मुले Cricket खेळत असताना त्यांच्या Cricket खेळण्यामध्ये किरकोळ स्वरूपाचा वाद झाला होता. त्या वादाचं रूपांतर शांततेत झाल्यानंतर घरी गेल्यावर एकमेकांच्या घरी जाऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही परत मुलांच्यामध्ये वाद होऊन त्यातील एका मुलाने, जो Cricket खेळायला नव्हता परंतु Cricket खेळणाऱ्याच्या भावावर चाकूने वार केला. त्याला आपण सिव्हिल हॉस्पिटलला नेले. तिथून नंतर महावीर हॉस्पिटलला आणले असताना उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. आपल्याकडे भावेश अजय करोतिया जो Cricket खेळताना वाद झाला होता त्या मुलाने तक्रार दिली असून त्यामध्ये त्याचा भाऊ शिवम अजय करोतिया वय वीस हा मयत झालेला आहे. यामध्ये वाद घालणारे रवी शर्मा, जयेश शर्मा तसेच ज्याने चाकूने वार केला असा तेजस तनिष्क सिंग यांच्याविरुद्ध चारशे वीस पंचवीस भारतीय न्यायदंड संहिता कलम एकशे तीन एक, एकशे नऊ, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्नसह Maharashtra पोलीस कायदा कलम सदतीस एक, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये तीन आरोपीपैकी तेजस उर्फ जयेश शर्मा यास आपण रात्री अटक केलेली असून आज रोजी त्याला माननीय न्यायालयात हजर केलेले आहे आणि इतर दोन आरोपींच्या शोधासाठी दोन पथके मुंबई येथे रवाना केलेले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक माने हे करत आहेत.
मृत्यू घडून आला. नेमकं काय, कशा प्रकारे चाकू?
ज्या वेळेस हा कंप्लेनंट आहे भावेश व त्याचा भाऊ शिवम व साहिल असे समोरचे रवी शर्मा याच्या घरी गेले होते वाद मिटवण्यासाठी. तिकडनं येत असताना रवीचा भाऊ मित्र तनिष्क सिंग हा तेथे आला आणि त्यांच्यात पुन्हा वाद झाला. या वादामध्ये तनिष्कने शिवमच्या पाठीत जोरात चाकू खुपसल्यामुळे आणि तो चाकू त्यास आकडी असल्यामुळे तो चाकू आत रुतून बसला आणि मूठ बाहेर हातात आली आणि ते पाहिल्यानंतर तनिष्क तेथून पळून गेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.